मी शेख सईद मुल्लाजी, वरणगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख, वरणगाव. महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांचा येणाऱ्या सत्तावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त वरणगाव शहरात एक भव्य असा कृषी साहित्य आयो साहित्य प्रदर्शनचा आज वेगळा आगळा वेगळा एक कार्यक्रम ठेवण्यात येत आहे. आणि मी त्यानिमित्त मी सर्व तालुक्याचे, वरणगाव परिसराचे आणि वरणगावचे म, शेतकरी मायबाप यांना मी विनंतीद्वारे एक आवाहन करतो की त्यांनी अशा वे आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये, प्रदर्शनमध्ये येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढावी. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करतो, त्या प्रदर्शनामध्ये जे साहित्य येणार आहे त्यासाठी त्यांना त्यामध्ये माहिती बी पण मिळणार आहे. तरी मी शेतकऱ्यांना विनंती करतो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विनंती करतो की या प्रदर्शनामध्ये येण्याची कृपा करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या दिनांक सत्तावीस जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते तथा खासदार सन्माननीय संजयजी राऊत साहेब, रावेर लोकसभा सहसंपर्क प्रमुख सन्माननीय विजयजी परब साहेब, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये भुसावळ तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व संयुक्त निर्मूलन संघर्ष समिती यांच्या संयोगाने वरणगाव येथे दोन दिवसीय कृषी साहित्य प्रदर्शन पक्षातर्फे भरवण्यात येत आहे. त्या प्रदर्शनाचा भुसावळ तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. सदर प्रदूष प्रदर्शन हे दहा ते पाच या वेळेत वरणगाव येथे शेतकी संघाच्या सॉरी सव्वीस व सत्तावीस रोजी वरणगाव येथे शेतकी संघाच्या प्रांगणामध्ये सुरू राहील.
दिनांक सव्वीस.
याचा सर्व शेतकरी बांधवांनी व जनतेने लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. व भुसावळ तालुका शिवसेनेच्या वतीने मी माननीय पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री आमचे कुटुंब प्रमुख यांना भव्यमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री व कुटुंब प्रमुख माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस सत्तावीस तारखेला होत आहे. त्या अनुषंगाने वरणगाव येथे अ, शेतकी संघामध्ये भव्य असं अ, कृषी अ, कृषी साहित्य संमेलन आपण प्रदर्शन आपण घेत आहे आणि त्या प्रदर्शनात जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा हाच आमचा उद्देश आहे. कारण शेतकऱ्यांना असं कुठेही पाहायला मिळणार नाही अशा प्रकारचं भव्य भव्य अ, प्रदर्शन आपण लावलेलं आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे म्हणजे शेतीला लागणारे अवजारं वगैरे किंवा अ, काही फवारे वगैरे तुमचे अ, रोग ब- आपलं कीटकनाशकं वगैरे सर्व सर्व ठेवणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी आग्रहाची विनंती करतो आहे. अं, तसेच माननीय अं, साहेबांना माझ्याकडनं लाख लाख भव्य शुभेच्छा देत आहे वाढदिवसानिमित्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.